आष्टी तालुक्यातील देवळाली पानाची येथील सद्गुरू चैतन्यानंद स्वामी महाराज यांच्या 53व्या पुण्यतिथीनिमित्त पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त चैतन्यानंद स्वामी महाराज यांच्या मुख्य समाधी मंदिर कलशावर व परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून या विद्युत रोषणाईमुळे संपूर्ण परिसर उजळून निघाला आहे. या पुण्यतिथीनिमित्त देवळाली पानाची येथे 7 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या समाधी सोहळ्याचे दर्शन घेण्यासाठी मराठवाड्यातून भाविक भक्त मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. तुमचे दुःख मला द्या, माझे सुख तुम्ही घ्या, असे उद्गार स्वामी चैतन्यानंद यांचे आहेत.
जगन्नाथ खाडे पती यांच्या स्मरणार्थ शहाबाई अण्णा आमच्या लोखंडवाडी साळुंखे मुक्काम पोस्ट येवला 500 रुपये रोख जमा. मीराबाई बाबासाहेब.